चांडोलीच्या सम्राट सोसायटीत बिबट्या घुसल्याने नागरिकांमध्ये घबराट. वनविभाग रेस्क्यू टीमच्या अथक प्रयत्नानंतरही बिबट्याचा गुंगारा. भरवस्तीत बिबट्याची एंट्रीनं Rajgurunagar वासियांमध्ये भीतीचं वातावरण. लग्नाळू मुलांना हेरून लाखो रुपये उखळणाऱ्या टोळीचा Alandi त भांडाफोड. मुलीसह दोघांना बेड्या, मास्टरमाइंड लेडी अद्यापही पसार. फसवणुकीच्या प्रकाराला आळा घालण्यासाठी नागरिकांनी खबरदारी घेण्याचं पोलिसांनी केलं आवाहन. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. तुम्ही जर तुमच्या मुलांसाठी स्थळ पाहण्याचा कार्यक्रम आखत असाल तर ही बातमी नक्की पहा, कारण Alandi पोलिसांनी पैशासाठी लग्न जमविणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केलाय. बनावट आधार कार्ड तयार करून उपवर मुलगी पाहण्याचा कार्यक्रम होई आणि काहीतरी कारण पुढे करून लग्न मोडलं जातं, त्यातून लाखो रुपयांची कमाई करणाऱ्या एजंटगिरीचा भांडाफोड Alandi पोलिसांकडून करण्यात आला. या प्रकरणी मुलीसह दोघांना Alandi पोलिसांनी अटक केली आहे. भावेश रवींद्र पाटील आणि मुंबईतील विलोपार्ले येथील निशा दत्तात्रय लोखंडे असे अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. तर बनवाबनवी करणाऱ्या या टोळीची मास्टरमाइंड ज्योती रवींद्र पाटील उर्फ ज्योती धनंजय लोंढे ही फरार आहे. तर ज्योती पाटील हिची आई आणि वडील यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत राहुल दशरथ कनसे वय सदतीस, राहणार त्रिवेणीनगर तळवडे, मूळ भांडवली, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी ज्योती पाटील उर्फ ज्योती लोंढे, तिचा मुलगा भावेश रवींद्र पाटील, ज्योती पाटील हिची आई आणि वडील तसेच मुंबई येथील विलोपार्ले येथील निशा दत्तात्रय लोखंडे यांनी संगनमत केलं. या फसवणुकीच्या रॅकेटमध्ये निशा ही उपवर मुलगी म्हणून होती. निशा हिचं चैतन्य खांडे याच्यासोबत लग्न लावून त्याच्याकडून पैसे उकळले. तसेच निशाचं बनावट आधार कार्ड तयार करून त्याच्या आधारे फिर्यादीस निशा दत्तात्रय पाटील असे नाव भासवून फिर्यादी यांचा भाऊ सुनील दत्तात्रय कनसे याच्यासोबत लग्न लावून दिलं. त्यानंतर फिर्यादी यांच्याकडून एक लाख पंचावन्न हजार रुपये रोख आणि पंच्याण्णव हजार भावेश पाटील यांच्या खात्यावर स्वीकारले. आरोपींनी संगनमत करून तोतयागिरी करून फसवणूकही केली. तसेच अडीच लाख रुपये रोख आणि ऑनलाईन पैसे देण्यास भाग पाडून फसवणूक केली. या आरोपींवर इस्लामपूरमध्येही दोन उपवर मुलांच्या नातेवाईकांची फसवणूक केल्याचा पोलीस तपासात उघड झाला आहे. निशा लोखंडे हिला लग्न झाल्यानंतर दोन तीन दिवस कोणतेही तरी कारण पुढे करून घराबाहेर पाडायचं, त्यानंतर या टोळीमार्फत नवरदेवाच्या कुटुंबियांना धमकावून त्यांच्याकडून लाखो रुपये उकळले जात. त्यामुळे नागरिकांनी उपवर मुलांची लग्न जमविताना काळजी घ्यावी असे आवाहन Alandi पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
Rajgurunagar शहराच्या हद्दीवर शनिवारी सायंकाळी बिबट्याने दहशत निर्माण केली. चांडोली गावातील सम्राट सोसायटीमध्ये बिबट्या घुसल्यानं रहिवाशांमध्ये घबराट पसरली. Rajgurunagar वनपरिक्षेत्र अधिकारी, कर्मचारी, जीवसृष्टी रेस्क्यू टीम आणि माणिकडोह बिबट निवारण केंद्राच्या पथकानं बिबट्याला पकडण्याचा शर्थीने प्रयत्न केला, मात्र प्रयत्न अयशस्वी ठरले. रात्री पावणे अकराच्या सुमारास बिबट्याने गुंगारा दिला. दरम्यान बिबट्या पळून जाऊ नये म्हणून सोसायटीच्या काही भागाला जाळीही मारून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न रात्री पावणे अकरापर्यंत सुरू होता. मात्र वन विभागाला या प्रयत्नांना अपयश आलं. वन विभागाच्या तावडीतून बिबट्यांनी धूम ठोकली. बिबट्या पळाल्यामुळे चांडोली गावासह Rajgurunagar शहरातील नागरिकांमध्येही घबराट निर्माण झाली आहे. नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असे आवाहनही वन विभागाकडून करण्यात आलं आहे.